तर काल एक भव्य दिव्य असं मैदान झालं कर्जतला. त्याचा जे आपण वागतो पब्लिकचं भिताड दुई खांदे असा शिरसवडीकरांचा रायफल काल तीन नंबरचा मानकरी झाला आहे. मांगडे त्यांचा सुंदर सोबत पळाला आहे. तर जाणून घेऊया, अ, काय सांगाल कालच्या मैदानाबद्दल?
कालचं मैदान चांगलं झालं, एक नंबर झालं. महाराष्ट्र केसरी हिंद केसरी मैदान होतं कालचं. चांगल्या पद्धतीत मैदान झालं, व्यवस्थित व्यवस्थित.
अ, आ, आ- आनंद कसा होता तुमचा काल?
आनंद चांगला होता. गटापासून गाडी चांगली एक नंबरमध्ये पळत होती, त्यामुळं
कालचं नियोजन कसं काय झालं? कारण की दोन्ही बैल वेगळे आहेत आणि अचानकच कोणाला वा- वाटलं बी नव्हतं की बाबा ही जोड पळेल म्हणून कधी मैदानात.
वाटलं नव्हतं. पण विषय असा होता की आज तो बी हिंद केसरी सप्त हिंद केसरी बैल आहे आणि आपल्याला बी वाटलं की काय नाही, सप्त हिंद केसरीच्या गाड्यात आपण तर कधी पळायचं. शेवटी तो मानाचा तो मानाचा सप्त हिंद केसरी बैल आहे आणि त्याची नाव आहे, हवा आहे, दहशत आहे त्या बैलाची, असं आहे ना.
अ, कसा होता कालचा अनुभव तुमचा?
कालचा अनुभव खूप छान होता आणि कालचं म्हणजे जे नियोजन होतं ते बारीक ड्रायव्हरनं लावलं होतं. पैरा वगैरे बारीक ड्रायव्हरनेच केला होता.
मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान एक नंबर झालं, काय अडचणीचा विषय नाही. काय
मैदान पण छान होतं.
आणि अ, महत्वाचं म्हणजे काल गाडीला स्पीड पण चांगलं लागलं गटाला.
मैदान छान होतं, गाडीला स्पीड चांगलं लागत होतं. गट सेमी फायनलला चांगलं स्पीड लागत होतं गाडीला,
आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सीमेला पण चांगली गाडी पळाली सगळं.
चांगली पळाली गाडी.
सीमेला काय विषय झाला होता? कारण की आम्ही बघितले की पहिल्यांदा निकाल वेगळा दिला होता, त्यानंतर निकाल थांबवला, त्यानंतर डबल बघितलं तर काय जण बोलले की गाडी ती गाडी फॉल होती, पण सामना निकाल का दिला? काय नक्की झालं होतं?
विषय काय झाला होता, पंचांनी ड्रोन कॅमेरा बघितला नव्हता. ड्रोन कॅमेरा बघ न बघितल्यामुळं त्याच गाडीला निकाल दिला होता, पण ती गाडी लॉबी टच होती पुढं.
हां,
मग दोन्ही गाड्याला त्यांना वाटलं की बरं दोन्ही गाड्याला समान चाल देऊया, मग समान चाल दिली. पण तसं लॉबीला लॉबीच निकाल द्यायला पाहिजे होता. पण आता चला पंचांनी दिलाय, आम्ही मान्य केला, विषय संपला. काय तो
फायनलचं कसं वाटलं तुम्हाला लढत बघून?
नाही. फायनलची लढत बघून आम्हाला म्हणजे मी एकच सांगितलं होतं, प्रशांत ड्रायव्हरला सांगितलं होतं, बबलू ड्रायव्हरला सांगितलं होतं आणि बारीक ड्रायव्हरला सांगितलं होतं की एक नंबर कुणीही करा, कुणीही एक नंबर करा, पण आपल्यात एक नंबर राहिला पाहिजे.
म्हणजे एक अ, एक नंबरची अपेक्षानं नव्हता गेला तुम्ही, फक्त गुलालाच्या अपेक्षानं गेला.
आम्ही एक नंबर गुलाब आम्हाला कुठं बा हिंद केसरी पद पाहिजे होतं, महाराष्ट्र केसरी पद पाहिजे होतं, म्हणून आम्ही त्या मैदानात गेलो होतो.
म्हणजे ते आपल्या बैलाच्या समोर नाव लागावं महाराष्ट्र.
नाव लागावं म्हणून आम्ही त्या मैदानात गेलो होतो.
कसं वाटतं आता मग ते नाव पण लागलं तुमच्या बैलाला?
आता लागलं की त्यानं लावलं, कळून दिलं महाराष्ट्राला, सगळ्या कळालं बाबा काय मी पळतोय, म्हणजे महाराष्ट्राला त्यानं दाखवून दिलं बाबा काय नाही मी आज दोन खांदी पळतोय, दोन खांदी.
आणि महत्वाचं म्हणजे आपला बैल आता मैदानात बसत नाही, सगळ्यांना माहीत पडलेलं आहे. बसत नाही, खात नाही, काय नाही. मग कसं काय नियोजन केलं होतं? कारण एवढं लांब जाणं हे.
काय झालं होतं, आमच्या भावाचा मित्र एक तिथं आर्मीमध्ये आहे, आमचा भाव आर्मीमध्ये आहे, त्यांचा मित्र एक आर्मीमध्ये आहे, तो मित्र तिथला कर्जतमधला.
हां. हां.
मग त्यांनी दोघांनी हे केलं आपलं, मला सांगितलं तुम्ही तिथं जा, मुक्कामाला जावा वगैरे. मुक्कामाला तिथं गेलो त्यांच्या तिथं आदल्या दिवशीच. जाता जाता शिंगणापुराचं दर्शन घेतलं, महादेवाच्या महादेवाचं दर्शन घेतलं, बैल महादेवाला नेला, वर डोंगरावर वगैरे चढवला आणि मग महादेवाचं दर्शन घेऊन मग आम्ही पुढे गेलो.
होय, मग त्यांच्यापाशी थांबला होता तुम्ही?
आणि त्यांच्यापाशी थांबलो आणि त्यांनी बी आपले म्हणजे आमचा पाहुणचार वगैरे चांगला व्यवस्थित केला. आणि महत्वाचं रात्री त्यांनी आम्हाला येऊन दिलं नाही, कारण त्यांच्या गावात बैलाची मिरवणूक काढायची होती त्यांना.
मग तिथं कर्जतमध्ये मिळवणूक काढली.
कर्जतमध्ये मिरवणूक काढली फटाकड्याच्या आती आतिषबाजी करून.
होय, कसं वाटलं तुम्हाला की बाबा आपल्या?
हा, मग तेच की आपलं बी मन भरून आलं की याला मित्र आहे, म्हणजे मित्रानं एवढं सगळं केलं की काय ना बाबा हे मित्राचा बैल इथं पळायला आला आणि त्या बैलानं आज महाराष्ट्र केसरी हिंद केसरीचा किताब मिळवलाय, तर त्याने फटाकडे वगैरे वाजवून गावातनं मिरवणूक काढली.
होय, आणि सगळ्यात महत्त्वाचं अं, तुमच्या भावाचा फोन झालेला, काय बोलले ते?
हा, तेच की भावाचा बी फोन झाला, भाऊ म्हणले जावा तिथं आणि तिथं आपलं काय असेल ते सगळं व्यवस्थित आहे, तिथं माझा मित्र आहे म्हणले, तिथं सगळे फिल्डिंग तुमची लागते व्यवस्थित.
आणि अं, आन- कसं वाटलं होतं मग घ- घरच्यांचा फोन बिन आलं होतं सगळ्यांचं?
घरच्यांचं फोन येतेच की आता मैदानात जायचं म्हणल्यावर घरच्यांना बी माहिती असते, ती मोबाईलवरच बसलेले बघत असते ती.
फायनल झाल्यावर काय वाटलं, फोन बिन आलं का नाही कोणाला?
नाही फोन येतात की, फोन आले सगळे झालं म्हणलं, पण आम्ही आज संध्याकाळी येणार नाही, कारण त्यांनी आग्रहास्तव आपल्याला तिथं थांबवून घेतलंय की त्यांच्या गावात आपल्या बैलाची मिरवणूक काढायची.
होय, आणि अ, एक असा योगायोग घडून आला की गटाला तीन नंबर गटामध्ये तीन नंबर तासावर गाडी पळाली, तीन नंबर सीमित तीन नंबर तासावर गाडी पळाली, त्यानंतर फायनलला पण तीन नंबर तासावर.
हम्म. आणि फायनलला तीन नंबर तासावर केली आणि तीनच नंबर झाला.
आणि कसं काय वाटलं, कसं काय योगायोग?
कालचा आकडा कालचा आकडा तीन म्हणजे आम्हाला असा शुभ होता. गट पळला तिसऱ्या शि तिसऱ्या गटात गाडी पळली तीन नंबर तासाव, तिसऱ्या शिमीत पळली तीन नंबर तासाव आणि फायनलला पण पळली तीन नंबर तासाव, नंबर पण झाला तीन.
हां, कसा काय योगायोग जुळून?
कसा योगायोग तेच की म्हणजे परमेश्वराने योगायोग घडवून आणल्यासारखा झाला थोडक्यात.
कालची जोडी पळाली, कसं वाटलं तुम्हाला जोडी पळून?
नाही, जोडी छान पळाली. जोडी म्हणजे काय, तो सप्त हिंद केसरी आहे, त्याच्या गळ्यात आम्हाला तरी म्हणजे आम्ही आनंदानं पळू त्याच्या संगत, काय अडचणीचा विषय काय नाही.
होय, आता ही जोडी दिसेल का आपल्याला?
आज दिसणार की अवश्य दिसणार.
अ, काय सांगाल जेव्हा बैल आणला होता आणि आत्ता, ज- कारण तुम्ही आणला होता त्या टायमिंगला आदत होता, काय सांगाल आत्ता कसं आनंद वाटतंय तुम्हाला बैलाकडे बघून?
बैलानं दाखवून दिलं की बाबा म्हणजे ज्या पद्धतीत मी त्याची सेवा केली त्या पद्धतीत त्यानं माझं नाव ठेवलं.
अ, तुम्हाला वाटलेलं का बाबा आदतमध्ये आणलेलं ते एवढं नाव होईल
नाही वाटत नव्हतं, पण आपलं कसं एक जादूगत बघून मी घेतलं होतं वासरू, पण आपलं काहीतरी होईल असं थोडकं नक्की वाटतच होतं.
आणि तुम्हाला अनेक जण बोलले होते की बाबा ह्याचं पाय असं मागच्या नक्की टेकतात, हे पळायचं नाही, काय सांगाल तर?
अनेक जण बोलली होती, पण माझा विश्वास त्यांच्या नव्हता, कारण माझा विश्वास त्याच्या बैलावर होता की काही ना काही बाबा चमकणार आहे वस्तू.
अ, शिकवताना कसं शिकवलं होतं? कारण दोन्ही खांदी पब्लिकला पळणार बैल शक्यतो कमी जाईल.
दोन्ही खांदी पब्लिकला महाराष्ट्रातला एकमेव समान गतीनं पळणारा एकमेव बैल आहे.
कसं काय शिकवलं? कारण का अनेक जणांचे कमेंट येतात की बाबा तुम्ही कसा घडवला बैल?
नाही, कमेंट येते त्या अनेक जणांच्या, त्याला आमच्या मित्राचा एक बैल आहे तो सुंदर म्हणून, त्या बैलानं दोन्ही खांदी ह्याला अगोदर शिकवलं.
हां,
आम्ही सहा महिना त्याच्या गळ्यातनं काढलाच नाही आदतमध्ये, ह्या खांद्यासनं त्या खांद्याला आणि त्या खांद्यासनं ह्या खांद्याला, दोन्ही खांद्यानं त्याला घरी पेटंट केला पहिला.
आदतमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आदतमध्ये का नाही बैल जास्त मैदानात पळवला नाही तर
नाही पळवला, आदतमध्ये नाही पळवला त्याला.
मग त्याच्यामुळं पण असं होऊ शकतं का बाबा आदतमध्ये कमी पळवल्यामुळं आता तो लय पळतोय?
बरोबर आहे, साहजिकच आहे. आदत वयात म्हणजे कुचमून जाते ती ना, त्यांची एनर्जी किती आहे, त्यांना म्हणजे किती पळवलं पाहिजे, काय केलं पाहिजे, म्हणजे प्रत्येकानं प्रत्येकाला ओळखलं पाहिजे.
आणि जे आता आदतचे मैदान होतात माणसं बाबा आज मैदान झाले की लगेच दोन दिवसानं आदतचं वासरू मैदानात काढत ते चुकीचं आहे काय?
चुकीचं आहे. आणि आदतमध्ये असा विषय आहे की आदतमध्ये आता तसा एकच बैल पळला पळतोय आत्ता आत्ता सध्या जीवन ड्रायव्हरचा सु सुंदर आदतमध्ये बी तेवढाच पळाला आहे, आता चौशात बी तेवढाच पळतोय, दुसऱ्यात बी तेवढाच पळतोय.
मग तो आदतमध्ये बी तेवढाच पळाला.
कारण त्या बैलाची खाती महाराष्ट्रातला एकमेव बैल, त्या बैलाला मी एक नंबर मानतो. का तर तो आदतमध्ये त्याचं जी स्पीड आहे ती स्पीड त्याचं आजच्या तारखेला वाढतच चाललंय, पण कमी नाही.
हां. आणि महत्वाचं म्हणजे तो बैल आणि ही जोड पहिले पण पळालेली आहे.
पळाली पळाली आमची जोड पळाली.
आणि काय काय वेळेस बैल दोन्ही पण दिसायचे सेम आहेत.
सेम आहे ती दिसायला, याचा फक्त रंग कोसा आहे, त्याचा रंग पांढरा. एक इमारत बांधा, एक सगळं एक.
आणि आता बैल एवढं पळायला लागलाय, नावही होतंय, काय म्हणजे असं फोन बी नाही का पाहुण्यांचं मला नाही.
फोन येते पाहुण्याची, फोन येते ती पहिरे करायला फोन येते ती या.
आणि तुम्ही एकदा बोलला होता की बाबा तुम्ही कुठं ह्याला गेला होता सत्संगला कशाला ते गेला, तिथं तुम्ही नाव घेतलं तर तिथं सगळे माणसं तुमच्यापाशी गोळा झाले.
ते सत्संगला म्हणजे आमची मंडळी सत्संगला गेली होती बारामतीला. बारामतीला आता आमच्या गुरूंचा कार्यक्रम झाला, तिथं मंडळी गेली होती. तर तिथं आपली त्याच्या नावची पावती फाडली, म्हणजे जातानाच मी सांगितलं होतं रायफलच्या नावची एक पावती आपली तिथं फाडून टाक समागम सेवेला.
हां हां
तिथं समागम सेवेला जे आपले आमचे महात्मा असते ते लिहायला वगैरे पावती करायला, तर त्याने आमच्या मंडळींनी नाव सांगितलं रायफल आरोही पंकज गाडगे रायफल शिरसवडी एवढं, कारण काय असेल ती माया दिली.
हां हां.
तर ते म्हणजे अहो ती रायफल तुमची आहे का? तर हो म्हणले आमची. अहो म्हणले लय तुमचा बैल पळतोय असं, म्हणजे तिथं बारामती चर्चा चालली होती.
म्हणजे आता माणसं ओळखायला लागली बाबा जायला तिथे का नाही माणसांचे काय सांगू, हे आनंद वेगळाच असतोय.
हां, आनंद वेगळाच म्हणजे आता त्यानं दाखवून दिला, अख्ख्या पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलंय बाबा मी दोन खांदी पळतोय का तर पळतोय.
आणि हां
आणि त्याचा विषय असा आहे, त्याचं कोणासंग जमत नाही असं नाही, कुठलाही बैल घाला महाराष्ट्रातला तो प्रत्येकाबरोबर पळाय बसलाय,
हां. आता आपण आम्ही बी बघतोय की बाबा बैल प्रत्येक मैदानात बदलून बैल असतात, एकच बैल घेऊन पळत नाही.
बदलून बैल असतो नाही पळत
पण आता अनेक बैल पळाले, तुमचं बैलासोबत पळालेली जोडी कुठली बाबा ह्या बैलासोबत तर चांगलीच गाडी पळाली?
नाही. तशी एम एम नानांच्या राजावर पळती गाडी आमची, ठाकूरवर पळती या, तुमच्या पैलवानवर पळती या, काल तात्याच्या सुंदरवर पळली.
हां
घालेल त्या बैलाबरोबर आमची गाडी पळतीच, कारण आमचा बैल आमचा बैल आहे का नाही, दोन खांदे असल्यामुळं आम्हाला त्याची पक्की गॅरंटी आहे
हां. म्हणजे भविष्यात मथुर आणि बकासूर पण गळ्यात दिसतील.
शंभर टक्के. काय विषयच नाही. बकासूरचा आमचा पैरा पण ठरला, आम्ही पळणार आहे आता दोन मै आगामी मैदान येणार आहे, ती दोन मैदानाला पैरा पण झालाय आमचा,
म्हणजे म्हणजे लवकरच ही जोड पण. आणि काल आम्ही म्हणजे मीच नाही म्हणजे अनेक जणांनी बघितली की बैल हातात होता, काय सांगू म्हणजे कश काय हो विषय?
शंभर टक्के पळणार. हो, नाही त्याच खासियतच आहे काय, खालनं फक्त एक शंभर फूट बैल फक्त आपला कमी पळतो खालनं सुट्टीला.
हां
सुट्टीला एकदा स्पीड घेतलं की पुढं निकालाचा तो वाचच्याच आहे, पुढे निकाला तो तो वाढत वाढतच जातो.
हां. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अं, जाईल त्या बैला गाडी बांधत होती, पण काल गाडी बांधली नव्हती तो.
गाडी बांधली नव्हती म्हणजे बैल मोठा, सुंदर बैल मोठा होता ना, मग आता त्या बैलावर कशी गाडी बांधायची, याची ह्याचा जीव केवढा त्याचा जीव केवढा असा आहे ना, म्हणून गाडी बांधली नव्हती बारीक ड्रायव्हरने.
हा. काल अस- अं, गाडी चांगली पळाली, पण फायनल थोडक्यासाठी एक नंबर चुक.
ते उन्नीस बिनीस राहतं तेवढं काय खेळ आहे, दोन पायाचा माळा आहे, एका दोन झेपाचा फरक, असं काय चकडा दोन चकड्याचा फरक नाही, फुटा दोन फुटातलं निकालायचं सगळं पाहिजे.
आणि महत्वाचं म्हणजे बैलाला त्या दिवशी पायाला लागलं तरी दोन दिवसात बैलानं हे कमाल करून दाखव.
कव्हर केलं ते, दोन इंजेक्शन केली, त्याला कव्हर केला आणि मग कालचं फायनल घेतलं.
काय हो सांगाल अनुभव कालच्या मैदानाचा एक?
कालचा अनुभव मैदानाचा म्हणजे आम्ही एकतर हिंद केसरी बरोबर पळतोया, आम्हाला त्याचा एक मोठा अभिमान होता, हिंद केसरीवर पळतोया.
हा.
दुसरी गोष्ट महाराष्ट्र केसरी हिंद केसरी तिथं आपल्याला किताब मिळाला कालचा, तो एक आनंद मोठा.
हा.
आणि त्याच्या गळ्यात पळलोय तो म्हणजे सगळ्यात मोठा आनंद आम्हाला, म्हणजे सुंदरच्या गळ्यात बाबा आम्ही पळलो,
हे बाबा त्या बैलाच्या गळ्यात पाहायला भाग्य लाग,
भाग्य लागतं, त्या बी बैलाच्या गळ्यात पळाय भाग्य पाहिजे ना.
कारण की ते व- एवढं वय झालं असलं तरी तो बैल अजून त्यातले मापाने पळ,
आज हा मग त्याचं वय काय, आपल्या बैलाचं वय काय, तरी सुद्धा तो बैल आपल्या बैलाबरोबर पळतोय.
म्हणजे त्या त्या ह्याच्या वयाचं कमीच बैल आहेत आता सध्या,
त्या वयाचा बैल म्हणजे तेवढ्या स्पीडचा बैल कुठं आहे मला दाखवा की तेवढा. आता कमी स्पीडची बैल आहे ती.
म्हणजे आहेत पण कमी स्पीड आहे. सुंदर सोबत सुंदरसाठी काय बोलताल कसं?
नाही सुंदरसाठी काय विषय नाही, सुंदर म्हणजे सुंदरच आहे, त्याचं नाव सुंदर आहे म्हणजे तो सुंदरच आहे.
म्हणजे आता तुम्ही मगाशी जसं म्हटलं बकासुर मग तो लवकरच गळ्यात दिसतील.
नाही झाला पायरा बकासूरचा तर पायरा झाला दोन मैदानासाठी, काय अडचणीचा विषय नाही.
हा.
बारीक ड्रायव्हरने रात्री सांगितलं आपल्याला दोन वेळा बकासूर सोबत पळायचं आहे,
म्हणजे ज्यांना सगळ्या सगळ्यांना ज्याची अपेक्षा होती की बाबा ही जोड पळावं ती लवकर आपल्या मैदान,
लवकर लवकर पळणार आहे ती जोड, पळणार आहे लवकर.
म्हणजे
निंबाळकर सराबरोबर पळायचं एक मैदान आम्हाला.
म्हणजे
सर बी सारखं फोन करते, बैल द्या बैल द्या मला. त्यांना एक आवर्जून मी येऊन फोन करून बैल देणार आहे सर, आपण इथं पळूया म्हणून.
म्हणजे सगळ्या बैलासोबत
सगळ्यासोबत पळायचं आपल्याला, कोणाशी वैरत्व धरायचं नाही, काय नाही काय नाही. एखाद्याचं कमी पळेल जादा पळेल, बैल आहे नंदी आहे त्यांचा कमी पळेल माझा जास्त पळेल, माझा कमी पळेल त्यांचा जादा पळेल, हा विषय आपण भेदभाव ठेवायचा नाही मनामध्ये.
म्हणजे बैल सगळ्यांना भेटणं, फक्त थांबा की,
सगळ्यांना भेटणार, वेटिंगला आहे सगळ्यांना बैल भेटणार का तर शंभर टक्के भेटणार. फक्त कसं आहे एकाच वेळी मला आज सगळ्याला पाहिजे म्हणलं तर मी देऊ शकणार नाही, बैल माझ्यापाशी एक आहे, ती एक कोणाबर तर एकाच मैदानाला एका संघच पळणार आहे.
कारण अनेक जण बोलतात की बाबा तुम्ही अ, आम्हाला देत नाही, त्यात मग आम्हाला त्या मैदानाला पाहिजे तर तुम्ही दुसरा बैल घालून पळताय.
हा म्हणजे कसं आहे नियोजनानं जाणार, त्याच्या रेंजमध्ये पळणाऱ्या बैलाला सगळ्याला बैल मिळणार.
मग हो. अ, तर काय सांगाल कालचा आनंद काय होता?
हो, आनंद तर भरपूर झालेला.
लाईव्हला बघत होता का तुम्ही?
हो, लाईव्ह बघत होतो, सकाळपासून बघत होतो. सकाळी चालू झाले ना तेव्हापासूनच आम्ही बघत होतो.
फायनल झालं काय वाटलं होतं? कारण एवढं मोठ्या मैदानात लांब लांबच्या गाड्या.
फायनल झालं जरा वाट. हो, एवढ्या मोठ्या नामांकित बैलात नामांकित ह्याच्यात आपला बैल म्हणजे वाटत होतं की, पण अंधार पडल्यामुळे वाटलं की आता पब्लिक हे अंधार पडलाय, पब्लिक आतमध्ये येतंय का काय, येतंय का काय.
पब्लिक आतमध्ये येले,
त्या दिवशी पब्लिक आतमध्ये आलं ना सर्व फाटीमध्ये, बैलाला थडकलं, बैलाला परत अं, पायाला लागलं त्याच्या, म्हणून वाटलं अंधार पडला एक तर पब्लिक आता काय माहिती काय.
हां हां बैलाला थडकले माग,
पण इथं चांगली सिस्टीम होती, अं, चांगली सिस्टीम होती इथं ह्याच्यात.
म्हणजे पब्लिक तासात नव्हतं काय ना.
पब्लिक तासात नव्हतं काय नव्हतं, सिस्टीम चांगली होती इथं.
आणि काय सांगाल फायनल झाल्यावर गुलाल
डोक्यावर की पद्धत
अ, काय सांगाल कालच्या आनंदाबद्दल?
काल आम्हाला खूप आनंद झाला. आमचा रायफल महाराष्ट्र केसरी झाला, महाराष्ट्र हिंद केसरी झाला.
हिंदकेसरी.
अ,
कालचा असा योगायोग की गटाला पण तीन नंबर, सेमीला पण तीन नंबर, फायनलला पण तीन नंबर आणि नंबर पण तीन झाला.
काय सांगाल कसं काय योग जुळून आला होता?
कसा म्हणजे आता देवानं योगायोग जुळवून आणल्यागत झालं. आम्हाला खूप आनंद झाला. असं त्याला पळताना बघून एकदम मन भरून आलं, किती छान पळतोय.
लाईव्हला बघत होता तुम्ही?
लाईव्हला आम्ही काल चालू झाल्यापासूनच बघत होतो.
गटाला गाडी पळाली तेव्हा कसं वाटले काय?
गटाला गाडी पळाली तर खूपच छान वाटलं, कारण की तो सगळ्या गाड्या बऱ्याच मागं टाकून एकदम पुढं पळाला.
आणि जी गाडी काल पळाली सप्तहिंद की सुंदर, काय सांगाल त्या बैलाबद्दल?
तो बैल पण हिंद केसरी आहे, चांगला बैल, बारीक ड्रायव्हरांनी नियोजन केलेला, बा चांगलं चांगल्या उत्तम हे ना, त्याच्यामुळं आम्हाला चांगलं वाटलं की चांगल्या पैऱ्यात, एकदम मोठ्या पैऱ्यात, मोठ्या ह्याच्याबरोबर सुंदर बरोबर पळला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं हे की फायनलला संध्याकाळ झाली होती, अ, काय वाटलं होतं तुम्हाला फायनलला संध्याकाळ टायमिंग?
फायनलला संध्याकाळ झाली म्हणजे थोडा वेळ उजेडात व्हायला पाहिजे होतं. उजेडात जर फायनल झाली असती तर मग बऱ्याच फरकानं सगळ्या गाड्या मारल्या असत्या. पण अंधार झाल्यामुळं जरा तिथं लाईटचं पण बराच अंधार पडत होता. जरा अजून लाईटचे जास्त फोकस असतं म्हणजे मग बैलानं काय बोलूनच दिलं नसतं.
आणि आता तुमचा रायफल पब्लिकचं भिताड विथ महाराष्ट्र केसरी हिंद केसरी पण झाला, काय सांगाल त्याबद्दल?
तो चारी खांदी पब्लिकचा भिताड असल्यामुळं चारी खांदी तो पळतो, त्याच्यामुळं काय आम्हाला अड्ड्यात गेल्यावर असं वाटतच नाही की कुठं पण लागू त्या चिठ्ठ्या, आम्हाला त्याचं काय गम नाही.
झाला फायनल झाला तेव्हा आनंद काय होता तुमचा इथं?
काल फायनल झाल्यावर खूप आनंद झाला. आम्ही काही सुद्धा फायनल होईपर्यंत केलं नव्हतं घरी, आतुरतेनं त्याची वाट बघत होतो कधी येतोय.
तीन म आता त्यांनी सांगितले की तीन दिवस बैल नव्हता इथं, की तीन
तीन दिवस बैल नव्हता, आम्हाला एकदम उदास उदास वाटत होतं. घरी त्याला बघण्याची सवय, त्याच्या समोरनं सारखं कधी येतोय कधी येतोय असं आम्हाला अजिबात बेचैन एकदम होत होतं, कधी येतोय रायफल घरी. तीन दिवस असं होतंय, मग आयुष्यभर असं माणसं म्हणतात की, पण अजिबात आम्ही त्याला दे देणारच नाही. आम्हाला त्याच्याशिवाय अजिबात करमणारच नाही, त्यामुळे आम्ही काय द्यायचा विचार करणारच नाही.
अ, पण आता सगळं झालं, अ, आनंद कसा होता तुमचा इथं की फायनल झाल्यानंतर?
फायनल झाल्यावर खूप आनंद झाला. आता असं वाटलं की केव्हा येतोय रायफल एकदा घरी.
आणि आज पण अ, आला तर फटाकडे वाजवले होते.
आज फटाके वाजवले म्हणजे आज तर आ- कधी एकदाशी किती मिनिटं किती मिनिटं लागायचं गाडी यायला, खूपच असं हे झालेलं. आम्ही रस्त्याकडे डोळे लावूनच बसलेलो, गाडी आमची कवा दिसते, आणि खूपच आनंद झाला. आम्ही देवाला वगैरे त्याला नेऊन फटाके वाजव- आमचा आनंद व्यक्त केला.
काय सांगाल, काल लाईव्हला बघत होता का तुम्ही?
हो, सकाळपासून पाहत होतो.
अ, काय आनंद होता हो तुमचा की एवढं मोठ्या मैदानात, कारण एम पी नाशिक म्हणजे लांबून लांबून बैलगाड्या आल्या होत्या त्या मैदानात.
हो, भरपूर बैलगाड्या आल्या होत्या.
अ,
औरंगाबाद, नाशिक, बुलढाणा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की बैल तीन दिवस नव्हता इथं, तीन तीन दिवसा पहिलेच गेला होता बैल.
हो. होय.
काय सांगाल की म्हणजे आता तिकडं कोण ओळखीचं नव्हतं हे ते ते हं, ते बोलतात की तुमचं म्हणजे ते फौजी आहेत का नाही त्यांच्या
मुलाचा मुल
होय, हां.
मित्राचं तिथून
मित्र होते.
मित्र होते. त्यांचा मित्र परिवाराचा असल्यामुळं आम्हाला काही अडचण वाटली नाही. त्यांच्या पब्लिकच्या ह्याच्यामुळं त्यांची चांगली सोय झाली, बैलाची सोय केली.
क- कसं नाव सांगा?
नमस्कार करीत होतो.
माझं नाव मीनाक्षी अधिक इंगळे.
अ, क- काय सांगाल बैलाबद्दल? दो.
बैल हा म्हणजे मी खूप दिवसापासून पाहते की तो म्हणजे पहिलाच येतो मैदानात उतरला ना तर तो पहिलाच येतो शक्यतो.